हिवाळ्यात मी ओल्या हिरव्या लसणाचे आयते 3 ते 4 वेळा बनवतेच. त्यासाठी दिवाळीच्या आधी लसणाच्या पाकळ्या कुंडीत खोचून ठेवते. त्यापासून मला आयते वेळी लसणाच्या पातीपासून आयते बनवता येते. ही जी माती तुम्हाला कुंडीमध्ये दिसत आहे ती ॲक्च्युअल वाळलेल्या पाल्यापाचोळ्यापासून तयार केलेली आहे. हे मी पद्मश्री डॉक्टर सुभाष पालेकर सरांच्या एका वर्कशॉपमध्ये शिकले. त्यापासून वेगवेगळ्या भाज्या कुंड्यांमध्ये पालापाचोळ्यात लावायला लागली. अजूनही या लसणाला गाठ पडलेली नाही. एकदम कोवळा लसूण पात आहे. किती छान फ्रेश लसूण पात, ते पण घरचा. याचे आयते जास्त टेस्टी होतील. आयते बनवण्यासाठी पाहिजे तेवढा लसूण हार्वेस्ट करून झाला आहे. हिवाळ्यात नवीन तांदूळ येतो. या तांदळाला 8 तास भिजवल्याने थोडा आंबूस झाला आहे. लसूण पात स्वच्छ धुवून मुळं काढून कट करून घेऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये लसणाची पात, कोथिंबीर, मिरची, जिरे घालून बारीक करून घेऊ. त्यात भिजवलेले तांदूळ घालून पुन्हा बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. एका भांड्यामध्ये काढून त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. तव्याला ऑइलने ग्रीस करून आयते घालायचे. वरची बाजू कोरडी झाली आहे. तेल घालून साईड चेंज करून प्रत्येक वेळी आयता करताना मिश्रण खालून ढवळून घ्यायचे. तवा गरम असेल तरच जाळी छान पडते. हे धिरड्यापेक्षा थोडे जाडे असतात. गरमागरम जाळीदार मऊ लुसलुशीत आयते तयार आहे. हे मोठ्या साईजमध्ये बनविताना थोडे पाणी जास्त घाला. साईडने सुरुवात करून तवाभर टाकून घ्या. घावन तयार करतात तसेच लो फ्लेमवर ब्राऊन होईस तोपर्यंत होऊ दिले की क्रिस्पी डोसा सारखेच बनते, पण मी इथे मऊच केले आहे. हे आयते आई हिवाळ्यात रात्री जेवणात बनवायची. गरमागरम जाळीदार मऊ लुसलुशीत आयते आवळ्याचं लोणचं छुंदासोबत अप्रतिम लागतात.